महाराष्ट्रातील लाखो E P S पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारक जे औद्योगिक क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि खाजगी संस्थांमधून निवृत्त झाले आहेत, ते किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे दरमहा, महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय या मागण्यांसाठी गेली आठ वर्ष रस्त्यापासून संसदेपर्यंत संघर्ष करत आहेत. पती पत्नीच्या वैद्यकीय सुविधांसाठी संसदेच्या दोन्ही सभागृहात अनेक खासदारांनी आवाज उठवला आहे. केंद्र सरकारकडून अनेक वेळा उच्चस्तरीय बैठक झाली, परंतु अद्याप कोणतेही ठोस परिणाम मिळालेले नाहीत. त्यामुळे दररोज सरासरी एक हजार एकशे एकाहत्तर रुपये पेन्शन घेऊन देशातील दोनशे अडीचशे पेन्शनधारक जग सोडून जात आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी लाखो पेन्शनधारकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना सन्मानाने जगून देण्यासाठी किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे करण्यासाठी केंद्र सरकारसोबत तातडीने प्रयत्न करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांना संधी आहे. राज्य सरकारला निवृत्ती वेतनधारकांच्या रेषाला सामोरे जावे लागू नये यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह देशातील पेन्शनधारकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या काही महिन्यांत राज्यातील बहुतांश शहरांमध्ये वृद्ध पेन्शनधारकांना मोठ्या सभा घेतल्यानंतर आता त्यांच्या समस्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पेन्शनधारकांची मोठी बैठक झाली. एक ऑक्टोबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्यातील सुमारे सहा ते सात हजार लोक सहभागी झाले होते. त्यांच्या समर्थनासाठी उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडमधून वृद्ध पेन्शनधारक सहभागी झाले आणि त्यांनी सरकारला अंतिम इशारा दिला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर सरकारला विजयी करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ, अन्यथा पेन्शनधारक सरकार हरवण्यास समर्थ आहेत, असे राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्रातील E P S पंच्याण्णवच्या एन एस सी संस्थेशी संबंधित सदस्य मतदार आणि त्यांच्या कुटुंबाची संख्या सुमारे एक पॉईंट पाच कोटी आहे. याची नोंद सुद्धा राज्य व केंद्र सरकारने घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे, असेच कमांडर अशोक राऊत यांनी सांगितले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी बी आर चेडे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.